नमस्कार. आता पार्थ आणि काव्याचा गृहप्रवेश होतो आणि पाठोपाठ जीवा आणि नंदिनी येतात. आता जीवा आणि नंदिनीला बघून काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्या म्हणते, ताई, ताई आणि जीवा नाही, हे असं होणं शक्यच नाही. जीवा नंदिनी ताईशी लग्न करूच शकत नाही आणि नंदिनी ताईसुद्धा नाही. या दोघांचं लग्न कसं काय होऊ शकतं? काव्याला मोठा धक्काच बसलेला असतो. पार्थला सुद्धा. पार्थ म्हणतो, नंदिनी आणि काव्या या दोघांनी लग्न केलं? तेव्हा मालिनी म्हणते, हो, आता या दोघांनी लग्न केलं आहे. तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेला होता तसंच काव्याला जसं केलं होतं त्या गावकऱ्यांनी, तसंच आता आपल्या नंदिनीला केलं आहे. आणि ते शेवटी त्यांनी नंदिनीला लग्न करायला भाग पाडलं आणि तिथे आता कोणी नव्हतं म्हणून जीवा लग्नाला उभा राहिला आहे. ते ऐकून काव्याला धक्का बसतो. आता नंदिनीसुद्धा माप ओलांडून देशमुखांच्या घरी येते. घरी आल्या आल्या लगेच तिथे काव्यासमोर येते आणि म्हणते, नंदिनीताई, काय गरज होती तुला जीवाशी लग्न करायची? का का लग्न केलंस तू? तू नाही बोलायचं होतंस ना, का लग्न केलंस तू जीवाशी? तेव्हा आता नंदिनी आणि काव्यामध्ये जोरदार भांडणं जुंपतात, कारण काव्याला ते आवडलेलंच नसतं की माझा जीवा हा दुसरा कुणाचा तरी झाला आहे. त्यामुळे तिच्या रागाला तर आता पाराच उरत नाही. सर्वजण तिच्याकडे बघत असतात. सगळ्यांना धक्का बसत असतो की ही अशी का वागते, ही जीवा जीवा का सारखं करते, हिचं तर जीवावर प्रेम नाही ना, असा प्रश्न सगळ्यांच्या मनात येतो. रम्या आणि वसू तर हसत असतात, कारण त्यांच्या आता मनासारखं झालेलं असतं. नंदिनी आणि पार्थचं लग्न झालेलं नसतं, तेच त्यांना तोडायचं होतं आणि तेच झालेलं असतं. आता इकडे काव्या ही नंदिनीला म्हणते की ताई, काय गरज होती तुला जीवाशी लग्न करायची? तू नाही म्हणायचं होतंस ना, एवढंसुद्धा तुला कळत नाही का? तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, काव्या काय बोलतेस तू हे? अगं जसा तुला गावकऱ्यांनी फोर्स केलं तसं मला फोर्स केलं. तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो, पण तू निघून गेली होतीस ना, म्हणून म्हणून तू मला त्यांनी फोर्स केलं. तेव्हा आता नंदिनीला राग येतो. नंदिनी काव्यावर हात उचलते. काव्या लगेच तिला ढकलून देते. लगेच जीवा येऊन नंदिनीला सावरतो आणि म्हणतो, काय करतेस तू हे? तू तिला का ढकलतेस? तेव्हा काव्या म्हणते, तू गप्पा बस, तू बोलूच नकोस, तू का का हिच्याशी लग्न केलंस? आता काव्या असं का वागते हे कोणाला समजत नसतं. मालिनी ही काव्याला शांत करत असते, पण काव्या काही शांत राहायला तयार नसते. रम्या आणि वसू आत्या ह्या मस्तपैकी मजा घेत असतात आणि म्हणतात, वा वा, घरात आल्या आल्या या पोरींनी दोघींनी चांगलंच कटकारस्थानं चालू केली, भांडणं चालू केली. अरे वा, आता तर मला हेच पाहिजे, या घरात रोज भांडणं झाली पाहिजेत, असंच काहीतरी मी करणार आणि या दोघींना आता मी पुढे करून भांडणं लावणार, या बहिणी बहिणींच्यात आता भांडणं लावणार, म्हणजे या घरात रोज भांडणं होणार, या घरातचे दोन तुकडे मी आता करणारच. तर आता वसूचं हे स्वप्न पूर्ण होईल का? या खरंच देशमुखांच्या घराचे दोन तुकडे होतील का? ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.